जीवनाचा एक विसावा दत्तमंत्रमुखी म्हणावा. जीवनाचा एक विसावा दत्तमंत्रमुखी म्हणावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ऐक्य आगळे पूर्ण रूपाचे पारनेर पुरक्षेत्री घडले. ऐक्य आगळे पूर्ण रूपाचे पारनेर पुरक्षेत्री घडले. विष्णुरूप हे श्री दत्ताचे, विष्णुरूप हे श्री दत्ताचे, भेट घडवी जीवा शिवा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. प्रसन्न मुद्रा श्री दत्ताची अभय देतसे भक्ताला. प्रसन्न मुद्रा श्री दत्ताची अभय देतसे भक्ताला. संकल्पाची कार्यसिद्धी, संकल्पाची कार्यसिद्धी नित्य घडवी भक्तिभावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मंगलमय प्रभू नाम स्मरोनी, मंगलमय प्रभू नाम स्मरोनी चित्तपदासी दृढ ठेवावे. मंगलमय प्रभू नाम स्मरोनी चित्तपदासी दृढ ठेवावे. स्मरणाने ते मरण टळतसे श्री दत्ताचा मंत्र जपावा. स्मरणाने ते मरण टळतसे श्री दत्ताचा मंत्र जपावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जीवनाचा एक विसावा दत्तमंत्रमुखी म्हणावा, दत्तमंत्रमुखी म्हणावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.